फळं, विशेषतः आंबा पिकण्याच्या काळामध्ये कृत्रिमरित्या फळ पिकवण्यासंदर्भात प्रतिबंध असलेल्या कॅलशियम कार्बाईडच्या प्रतिबंधाचं कठोरपणे अनुपालन करण्याबाबत दक्षता घेण्याची सूचना भारतीय अन्न सुरक्षा आणि मानकं प्राधिकरणानं फळ व्यापारी आणि संबंधितांना दिली आहे. याशिवाय एफएसएस अधिनियमाअंतर्गत असलेल्या तरतुदींचं पालन न करणाऱ्यांविरोधात दक्ष राहून त्यांच्यावर कठोर आणि गंभीर कारवाई करण्याची सूचनाही एफएसएसआयनं राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या अन्न सुरक्षा विभागांना दिल्या आहेत. फळांना कृत्रिमरित्या पिकवण्यासाठी कॅलशियम कार्बाईडचा वापर केला जातो. मात्र त्यातून निघणारा ॲसेटिलीन हा वायू घातक असून त्यामध्ये आर्सेनिक आणि फॉस्फरसचे घटक असतात. यामुळे शिथिलता, गुंगी, अशक्तपणा, गिळण्यामध्ये अडचण, उलटी आणि त्वचेचे आजार होण्याची गंभीर शक्यता असते. याशिवाय असेटिलीन हा वायूसुद्धा हाताळणीसाठी अतिशय कठीण आहे. पिकवण्याच्या प्रक्रियेदरम्यान कॅलशियम कार्बाईड फळाच्या थेट संपर्कात येण्याची आणि फळामध्ये आर्सेनिक आणि फॉस्फरसचे घटक शिरण्याची शक्यता असते.